नमस्कार मित्रांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये तुम्हाला येणाऱ्या भागात पाहायला मिळेलच की मानसी ही नाराज होऊन घर सोडून जाते आणि एका शांत ठिकाणी एकटीच बसते. सगळे घरातील तिला शोधत असताना अपूर्वाला ती भेटते आणि अपूर्वा तिच्याजवळ जाऊन तिला खूप समजवण्याचा प्रयत्न करते आणि खूप छानपणे समजवते. तिला बोलते की हे बघ मानसी, तुला अमेयवर पूर्ण विश्वास ठेवायला पाहिजे. अपूर्वा मानसीला खूप छान पद्धतीने समजवते. ती बोलते की हे बघ वहिनी, तुला अमेयच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला पाहिजे. अमेयवर तू पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. ही नेत्रा आपल्याला माहीत आहे कशी आहे ते. याआधी तिने खूप काही काम केलेले आहेत. जेव्हा तुझा ॲक्सिडेंट झाला तेव्हा ती आपल्या घरात येऊन राहिली, पण नंतर सगळं सत्य सगळ्यांना कळलंच ना. त्यानंतर शशांक नेत्राला I love you बोलला नव्हता, पण तिने असं दाखवलं होतं की तो मलाच बोलला आणि शेवटी काय झालं, सगळं काही वेगळंच निघालं ना. म्हणूनच तू आत्ता अमेयच्या भक्कमपणे पाठीशी उभा राहा, त्याला तुझी गरज आहे. अमेयवर अविश्वास दाखवू नको. अजून बरंच काही अपूर्वा मानसी वहिनीला सांगत असते आणि या सगळ्या गोष्टी खूप समजूतदारपणे अपूर्वा मानसी वहिनीला सांगत असते. मित्रांनो, अपूर्वा खरंच आता खूप समजूतदारपणे वागत आहे. आता पाहू मित्रांनो येणाऱ्या भागामध्ये काय दाखवतात. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.